नमस्कार. आपण बघतो ना, काही लोक दिसायला एकदम साधे असतात, पण प्रत्यक्षात ते प्रचंड श्रीमंत असतात. आणि दुसरीकडे काही जण सोशल मीडियावर मोठमोठ्या गाड्या, घड्याळ्या दाखवत असतात, पण प्रत्यक्षात कर्जात बुडालेले असतात. असं का होतं? कारण खरी श्रीमंती ही दिखाव्याची गोष्ट नाहीये, तो एक शांत खेळ आहे. आज आपण गेन्नाव याच खेळाची सूत्र उलगडणार आहोत की ही श्रीमंती शांतपणे कशी कमावली जाते.
हे बघा, इथे दोन जगं समोरासमोर आहेत. एका बाजूला आहे सोशल मीडियावरची झगमगती पण पोकळ श्रीमंती आणि दुसऱ्या बाजूला आहे खरी टिकाऊ संपत्ती. सोशल मीडियावरचा तो सगळा थाटमाट असतो ना, तो अनेकदा कर्जावर उभा असतो, पण खरी श्रीमंती ती मात्र शांतपणे एका मजबूत पायावर उभी जाते.
चला तर मग पाहूया आपला आजचा प्रवास कसा असणार आहे. सगळ्यात आधी आपण श्रीमंतीमधला विरोधाभास समजून घेऊ. मग संपत्ती उभी करण्याची योग्य रणनीती काय ते बघू. त्यानंतर जे कमावलंय त्याचं संरक्षण कसं करायचं आणि सगळ्यात शेवटी खरा विजय म्हणजे काय, म्हणजेच शांतकामय श्रीमंती म्हणजे नेमकं काय, हे आपण जाणून घेणार आहोत.
तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या टप्प्यापासून, श्रीमंतीचा विरोधाभास. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, खरी श्रीमंती ही काही दिखावा करण्याची गोष्ट नाही. हा एक असा खेळ आहे जो पडद्यामागे अगदी शांतपणे खेळला जातो.
आणि या खेळातला सगळ्यात महत्त्वाचं शस्त्र कोणतं असेल तर ते आहे अदृश्यता. आता अदृश्यता म्हणजे काय, लपून राहायचं असं नाही, तर आपलं यश, आपली संपत्ती उगाचच जगासमोर मांडायची नाही. रतन टाटा, अझीम प्रेमजी, नारायण मूर्ती या नावांकडे बघा. त्यांच्याकडे प्रचंड संपत्ती आहे, पण त्यांचं आयुष्य किती साधं आहे. आणि खरं सांगायचं तर हीच त्यांची खरी ताकद आहे. आजच्या काळात तर ही अदृश्यता आणखीनच महत्वाची आहे, खासकरून या डिजिटल सर्कसपासून दूर राहण्यासाठी. म्हणजे बघा, आपण आपली आर्थिक प्रगती सोशल मीडियावर टाकायला लागलो की काय होतं? लोकांमध्ये मत्सर वाढतो, उगाच स्पर्धा निर्माण होते आणि नसलेल्या मागण्या समोर येतात. हे सगळं आपल्या प्रगतीच्या मार्गात अडथळेच निर्माण करतं, नाही का?
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, पैशावर ताबा मिळवण्याआधी ना स्वतःवर ताबा मिळवणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तर मनात आलं म्हणून लगेच कोणतीही गोष्ट खरेदी करण्याऐवजी विचारपूर्वक खर्च करणं. आपल्या सवयी, आपले खर्च, आपल्या भावना या सगळ्यांवर एकदा का आपलं नियंत्रण आलं की मग पैसा आणि यश सांभाळणं सोपं होतं. यालाच म्हणतात खरं प्रभुत्व.
आणि ह्याच विचाराला हे एक वाक्य किती सुंदरपणे मांडतं, आपलं साम्राज्य गजरात नाही तर कुजबुजीनं उभं करा. याचा अर्थ काय, तर जे खरोखर शक्तिशाली लोक असतात ना, ते मोठमोठ्या घोषणा करत बसत नाहीत. ते फक्त शांतपणे, सातत्याने आपलं काम करत राहतात. चला, आतापर्यंत आपण मानसिकतेबद्दल बोललो. आता वळूया प्रत्यक्ष कृतीकडे. म्हणजे ही संपत्ती शांतपणे उभी करण्यासाठी नेमकी कोणती रणनीती वापरायची ते पाहूया.
इथे एक साधा सोपा पण खूप प्रभावी नियम आहे, तो म्हणजे वीस वीस साठचा नियम. म्हणजे काय, तर आपल्या उत्पन्नाचे तीन भाग करायचे. वीस टक्के बचत, वीस टक्के गुंतवणूक आणि उरलेले साठ टक्के खर्चासाठी. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त पैसे साठवून ठेवले तर महागाईमुळे त्याची किंमत कमीच होणार आहे. म्हणूनच S I P, P P F किंवा आर डी सारख्या पर्यायांमध्ये गुंतवणूक करून पैशाला कामाला लावणं खूप महत्त्वाचं आहे. तरच पैसा आपल्यासाठी आणखी पैसा कमवेल.
आणखी एक महत्त्वाचं सूत्र म्हणजे फक्त एका उत्पन्नाच्या स्रोतावर अवलंबून न राहणं. उत्पन्नाचे अनेक मार्ग तयार करा. यामुळे काय होतं, तर धोका कमी होतो आणि आर्थिक स्थैर्य वाढतं. आठवून बघा, कोविडच्या काळात काय झालं? ज्यांचे उत्पन्नाचे एकापेक्षा जास्त स्रोत होते ते त्या आर्थिक संकटातून जास्त सहजपणे बाहेर पडले. हा धडा आपण विसरता कामा नये.
आणि यासोबतच आणखी एक गुप्त शस्त्र म्हणजे अशी कौशल्य शिकणं जी दुर्मिळ आहेत आणि मौल्यवान सुद्धा. विचार करा, जी गोष्ट बाकीच्यांना सहज जमत नाही ती जर आपल्याला येत असेल तर तीच आपली ताकद बनते, नाही का? आणि यामुळेच भविष्यात आपलं उत्पन्न वाढायला मदत होते.
ठीक आहे, तर आता आपण तिसऱ्या आणि खरंच खूप महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. बघा, संपत्ती निर्माण करणं हे काम आहे, पण जे कमावलं आहे त्याचं संरक्षण करणं हे त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे.
आपण जे काही साम्राज्य उभं करतोय त्याला कायदेशीर कवच देणं खूप गरजेचं आहे. आपला व्यवसाय छोटा असो किंवा मोठा, त्याची योग्य नोंदणी करणं महत्त्वाचं. आणि जसजसा व्यवसाय वाढेल तसतसं पार्टनरशिप किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसारख्या रचना तयार करा. यातून काय होतं, तर कायदेशीर संरक्षण तर मिळतंच, पण गोपनीयताही जपली जाते.
आणि फक्त कायदेशीर संरक्षण पुरेसं नाही. आपल्या अवतीभोवती विश्वासू माणसांचं एक वर्तुळ असणंही तितकंच, किंबहुना त्याहून जास्त महत्त्वाचं आहे. असे मित्र, असे सल्लागार निवडा ज्यांना आपल्या शांततेचं, आपल्या गोपनीयतेचं महत्त्व कळेल आणि ते त्याचा आदर करतील.
चला तर आता आपण जवळजवळ समारोपाकडे आलो आहोत. पण एक प्रश्न आहे, या सगळ्याचा अंतिम उद्देश काय आहे? फक्त पैसा कमावणे नाही. खरा विजय आहे शांततामय श्रीमंती मिळवण्यात. एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे, आपलं ध्येय लोकांकडून टाळ्या मिळवणं नाहीये. आपलं ध्येय आहे वैयक्तिक स्वातंत्र्य, सुरक्षितता आणि सगळ्यात महत्त्वाचं, मनशांती. आपण आत्तापर्यंत जी काही सूत्र पाहिली ती सगळी याच खऱ्या समृद्धीकडे जाणारा मार्ग आहेत. आणि शेवटी हे एक वाक्य या सगळ्याचं सार सांगतं, खरा विजय तोच टिकतो जो खाजगी ठेवला जातो. कारण दिखावा करून मिळवलेलं यश हे काही काळापुरतंच असतं, पण शांतपणे मिळवलेली समृद्धी ती कायम आपल्यासोबत राहते.
आणि जाता जाता एक प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. आपल्या आयुष्यात शांततामय श्रीमंतीचा खरा अर्थ काय आहे?